नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
विटा, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, कडेगाव, पलूस, तासगाव या भागातील लोकांचा या न्यायालयामुळे वेळ वाचून कामे वेगाने होतील, असे मत विटा येथील न्यायालय शुभारंभ प्रसंगी उच्च न्यायालय मुंबईचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांनी बोलताना त्यांचे मत व्यक्त केले.
आपला जो आजचा उद्घाटनाचा समारंभ आहे, आपल्या बारच्या अध्यक्षांनी तुम्हाला सांगितलं की 95पासून ही कल्पना होती, त्याच्याकरता खूप स्ट्रगलही करण्यात आलेलं होतं आणि जवळजवळ 29-30 वर्ष लागली. पण त्यात आश्चर्य वाटण्यासारखे किंवा वाईट वाटून घेण्यासारखं काही नसतं. चांगल्या गोष्टींना नेहमीच वेळ लागत असतो, वाईट गोष्टी पटकन होतात. त्यामुळे वेळ लागला हरकत नाही, पण झालं हे महत्त्वाचं. आणि इतके वर्ष त्यानिमित्ताने लोकांचे प्रश्न पुढे येत राहतात, लोक प्रयत्न करत राहतात. आणि मला कौतुक वाटतं की सगळ्या बारचं ज्यांनी मोठ्या मनाने इकडे एक ADJचं कोर्ट व्हायला सपोर्ट केला आणि खास करून सांगलीच्या बारचं सुद्धा मला खास कौतुक वाटतं. त्यांचे प्रेसिडेंट आज इथे आहेत, त्यांचं तुम्ही मनापासून आभार मानायला पाहिजे. हे सगळं एकत्र सगळे वकील मंडळी एका बाजूला आहेत, न्यायाधीशांबद्दल चांगली मतं व्यक्त होत आहेत, खूप छान वाटतं. जनरली काय होतं, एकदा कोणताही न्यायाधीश पद स्वीकारतो किंवा न्यायमूर्ती होतो तेव्हा समाजापासून थोडा अलिप्त होतो, व्हायलाच पाहिजे तसं, आणि वकिलांपासून पण थोडा दूर जातो. त्यामुळे बऱ्याच वेळा त्याला खरोखर काय चाललेलं आहे याची तशी कल्पना येत नाही. पण ह्या समारंभाच्या निमित्ताने आपल्याबद्दल लोकांना खरोखर काय वाटतंय, काय कुठे चूक होते का, काय सुधारणेचा वाव आहे का, या सगळ्या गोष्टीसुद्धा इंटरॅक्ट करता येतात. मधून मधून लॉयर्स आणि न्यायमूर्तींची, न्यायाधीशांचं इंटरॅक्शनसाठी सेशन्स पण व्हावे अशा मताचा मी आहे. सौहार्दपूर्ण वातावरणाने, एकदम टीका वगैरे करून नाही, अशा पद्धतीने तुम्हाला काय प्रॉब्लेम्स व्हायच्या आधीच संपवता येतील. आता इकडे ADJ court झाल्यामुळे काय काय होणार आहे ह्याच्याबद्दलही आपण जर विचार करायला गेलो आणि जे झालं आहे तुम्ही विचार केलाच आहे त्याच्याचमुळे हे झालेलं आहे. पण खरोखर तुम्ही जर बघायला गेलं तर मी आज सांगलीहून येत होतो, मी छान गाडीत बसून वगैरे आलो तरीही वेळ लागला. इकडचे जो लिटिगंट असतो तो दूर दूरच्या गावाहून लांब जातो, डिस्ट्रिक्टच्या जागेवर जातो, त्याला फाईल करायला वकील लागतो, टाईप करायला वेळ लागतो, ह्याच्यामध्ये वेळ जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याकरता प्रवासाचा त्रासही एका वेळी लोक सहन करू शकतील, पण वेळेची जी किंमत आहे जी कशानेच येऊ शकत नाही. एकदा जी वेळ जाते ती जाते. आता इथे ADJ झाल्यामुळे काय होणार आहे की समजा MCR मिळाला, PCRचा MCR मिळाला आणि मॅजिस्ट्रेटनी बेल रिजेक्ट केला तर तिथल्या तिथे लवकरात लवकर त्याचं बेल ॲप्लिकेशन दाखल होऊ शकतं.
तेच गोष्ट जर तुम्ही दूरच्या गावाला जर असाल तर कमीत कमी एक दिवस सुद्धा तरी लागतोच प्रॅक्टिकली विचार करायला गेलं तर. ह्या वेळेची बचत होऊ शकते. सिव्हिल गोष्टींमध्ये काय पजेशनच्या गोष्टी असतात, निशाणी 5च्या गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय अर्जंट रिलीफ लागत असतो. आपण इतके वर्ष धरून चाललो की दूर असल्यामुळे तेवढा वेळ लागणारच, पण तेवढ्या वेळात नुकसान होऊ शकतं. आपण जेव्हा लिबर्टीची गोष्ट करतो तेव्हा एक एक दिवस महत्त्वाचा असतो. त्यामुळे लिटिगंटसाठी सगळ्यात जवळ असलेलं कोर्ट हे कधीही त्याच्यासाठी महत्त्वाचं आणि त्याच्या जीवनासाठी अतिशय आवश्यक अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ADJचं कोर्ट इथे होणं हे त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याचा सगळ्या लिटिगंट्सना 100% फायदा होणारच होणार, त्याच्याबद्दल काही वादच नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की मगाशी बोललं की न्यायाधीशांशी वगैरे तुमचे सगळे चांगले संबंध, आपण एक जरा वेगळा विचार करायला पाहिजे. आपण सगळे जे काम करतो हे बरोबर आहे की हे आपण ना न्यायाधीशांसाठी काम करतो ना वकिलांसाठी काम करतो, आपण या सगळ्या लिटिगंटसाठी काम करत असतो, हे खरं आहे. पण तुम्ही जर सूक्ष्मपणे बघायला गेलात तर त्याच्याही पलीकडे एक कन्सेप्ट किंवा संकल्पना आहेत ज्याच्यासाठी आपण काम करत असतो. असं म्हणतात की खरं खोटं त्या लिटिगंटपैकी त्या दोघांनाही माहिती असतं काय खरं आहे काय खोटं, त्यातला एक खरं बोलत असतो एक खोटं बोलत असतो. पण ही फार वरवरची संकल्पना झाली. आपल्याकडे काही काही कायदे असे आहेत की ज्याच्यामुळे 50% ह्याचं पण बरोबर असतं, 50% त्याचं पण बरोबर असतं. मग अशा वेळेस कोणाला न्याय मिळायला पाहिजे ही जी जी संकल्पना आहे ती लिटिगंट्सच्याही पुढची संकल्पना आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळेजणं म्हणजे न्यायाधीश, वकील, दोन्ही साईडचे लिटिगंट, दोन्ही साईडचे वकील यांनी सगळ्यांनी मिळून टीमवर्क करून तो न्याय कुठे आहे ते शोधायचं असतं. म्हणजे ट्रेजर हंटसारखा जसा गेम असतो, एकमेकांना मदत करून आपण तो खजिना शोधायचो, तो जो खेळ असतो ह्याच्यामध्ये आपण न्याय शोधत असतो. त्याच्याकरता सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जे काम करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही जर असा विचार नाही केला की हे अपोजिट साईडचा वकील आहे किंवा हा जज आहे ह्याचा आपला काय संबंध नाही, तसं नाही आहे. आपण सगळे एकाच टीममधली माणसं आहोत, आपले रोल वेगवेगळे आहेत आणि शेवटी आपल्याला जाऊन तो न्याय शोधायचा असतो, त्या न्यायाचा खजिना मिळायचा असतो. मग त्या खजिन्यापैकी ज्या ज्या वाटणीला जे येतं, ज्या लिटिगंटच्या वाटणीला जे येतं ते त्याला द्यायला पाहिजे. ही ती संकल्पना आहे. त्याच्यासाठी हे खूप मोठं काम आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी मिळून खूप उत्साहाने असं काम करायला पाहिजे.
या कार्यक्रमप्रसंगी सांगली जिल्ह्याचे न्यायाधीश प्रदीप शर्मा म्हणाले की, लोकांचा पैसा आणि वेळ वाचेल, तसेच हे न्यायालय झाल्याने लोकांचा फायदा होणार आहे.
विटा येथे इंग्रजांच्या काळात 1839पासून अमीन न्यायालय कार्यरत होते. कालांतराने विटा येथे दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांचे न्यायालय कार्यान्वित झाले. त्यानंतर दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्या न्यायालयाची स्थापना दिनांक 9 डिसेंबर 2020 रोजी झाली. न्याय आपल्या दारी म्हणजेच justice at the door step हे न्यायपालिकेचे धोरण आहे. तसेच पक्षकारांना अवाजवी आर्थिक भुर्दंड बसू नये हे पाहणेसुद्धा काळाची गरज आहे. कनिष्ठ न्यायालयात निकाल झाल्यानंतर साहजिकच ज्या पक्षकारांविरुद्ध निकाल गेलेला असतो त्याला जिल्हा व सत्र न्यायालयात अपील करावे लागते. परंतु विटा येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची स्थापना न झाल्यामुळे पलूस, कडेगाव, आटपाडी आणि विटा या चार तालुक्यातील पक्षकार विधिज्ञ यांची गैरसोय होत होती. जिल्हा व सत्र न्यायालय सांगली येथे आजपर्यंत 8 तालुक्यांमधून प्रकरणे दाखल होऊन त्यांचे कामकाज पार पाडले जात होते. पक्षकारांनी आणि वकिलांना अपील कामासाठी किंवा सेशन प्रकरणे चालवण्यासाठी सांगली येथे जावे लागत होते, जे की विटापासून अंदाजे 60 किलोमीटर अंतरावर आहे आणि आटपाडीपासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. विटा जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या कार्यक्षेत्रात पलूस, कडेगाव, आटपाडी आणि खानापूर विटा हे 4 तालुके येणार आहेत. विटा येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची स्थापना झाल्यामुळे या 4 तालुक्यातील पक्षकार विधिज्ञ यांचा वेळ, पैसा, प्रवास यांची बचत होणार व मानसिक लाभ देखील होणार आहे. सध्या विटा येथे 2 दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर, 3 कनिष्ठ स्तर न्यायालय कार्यरत आहेत. आज नव्याने जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय विटा शहराच्या मध्यभागी सुरू होत असल्याने या चारही तालुक्यातील लोकांना मोठी सोय होणार आहे.
यावेळी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव म्हणाले की, आम्ही सर्वांनीच 1985 सालापासून न्यायालयाची मागणी केली होती. आज खरं तर सर्वांनी दखल घेतल्याने यास मूर्त रूप आले आहे.
या ठिकाणी आपणा सर्वांना सांगायचं म्हणजे सर, 1995 साली या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश स्थापन होण्यासाठी लढ्याची सुरुवात झाली. त्यामध्ये मागणी आमची 1995 साली जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची होती. त्यावेळी 1985 साली सर प्रथमतः आमच्या इथं विट्यामध्ये कोर्ट हॉल आणि बिल्डिंग नव्हती. बिल्डिंगसाठी जवळपास 83 दिवस आंदोलन केलेलं होतं आणि 83 दिवस कामकाज विटा वकील संघटनेनं बंद केलेलं होतं. आणि ते बंद केल्यानंतर त्याची दखल माननीय उच्च न्यायालय, तत्कालीन उच्च न्यायालय आणि मंत्रालयाने घेतली आणि या विटा या ठिकाणी अशी सशस्त्र अशी बिल्डिंग उभारण्यात आली. ते 2005 साली या ठिकाणी बिल्डिंग उभारण्यात आली. बिल्डिंग उभारल्यानंतर पुढील जो काय जिल्हा व अतिरिक्त न्यायालयासाठी जे काय नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्ससाठी स्वतःचे रेसिडेन्शियल असणे आवश्यक होतं, त्याचबरोबर फाईल असणं आवश्यक होतं, तितक्या फाईल आवश्यक असणं आवश्यक होतं. अशा फाईलसाठी मग आम्ही या ठिकाणी जे काही आटपाडी तालुका असेल, त्याचबरोबर पलूस तालुका असेल, कडेगाव तालुका असेल, सगळ्या तालुक्यामधून ज्या काय सत्र न्यायालयामध्ये मॅटर चालणार आहेत त्या सर्व फाईल आहेत, त्या फाईल जे संख्या आहे ती संख्या पुरेशी संख्या असल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सादर केलं. त्यानंतर सर आम्ही ते झाल्यानंतर विटा या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय का आवश्यक आहे आणि त्या जर विटा येथे जिल्हा व सत्र न्यायालय झालं तर त्या ठिकाणी कशी लोकांची सोय होईल, यासाठी हे जे 4 तालुके आहेत त्या 4 तालुक्यामधील सर्व जे सरपंच असतील, त्या तत्कालीन सरपंच, त्याबरोबर लोकप्रतिनिधी असतील, त्या सर्व लोकप्रतिनिधींनी तत्कालीन सरपंचांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला विट्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायालय व्हावे आणि त्या ठिकाणी आमच्या लोकांची सर्वांची सोय होणार आहे असं अधिकृत पत्र दिलं. तो पत्रव्यवहार आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयाला केला. आज जवळपास एक 1995 पासून आज 2024 या साला अखेर या ठिकाणी 24 ते 29 साल 29 वर्ष या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाची स्थापना होण्यासाठी गेलेले आहेत आणि त्यामध्ये भरपूर लोकांचं या ठिकाणी योगदान आहे. आणि सर मगाशी आपणास सांगितलं, हा विटा हा जर भाग बघितला तर हा जे जिल्हा न्यायालय झालेलं आहे त्या जिल्हा न्यायालयामध्ये जे 4 तालुके येतात ते प्रामुख्याने कडेगाव, आटपाडी, विटा, खानापूर आणि पलूस या चारही तालुक्यामध्ये 3 तालुके दुष्काळी भागातले गणले जात होते. जे विटा आहे त्या विट्यामध्ये कोर्ट होत असताना पलूस येथील वकील संघटनेने कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही किंवा तक्रार केली नाही. त्याचबरोबर आटपाडी असेल, कडेगाव असेल, या कोणत्याही संघटनेने कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही. आम्हाला सांगलीच पाहिजे, आम्हाला काय विट्याला जमणार नाही, विट्यासारख्या ग्रामीण आणि अर्धवट ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आम्हाला यायचं नाही, असं कोणत्याही प्रकारचं वक्तव्य किंवा कोणतीही तक्रार त्यांनी केली नाही.
यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती पवार पाटील, सचिव ॲडव्होकेट विजय जाधव, सहसचिव ॲडव्होकेट सुनीता भिंगारदिवे, ॲडव्होकेट महेश शानभाग, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्यासह भागातील न्यायाधीश, सर्व वकील संघटनेचे पदाधिकारी, सर्व वकील व कर्मचारी उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.